शहादा शहरातील आझाद चौकात प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्री केल्याप्रकरणी पोलिसांनी छापा टाकून सुमारे 1,05,520 रुपयांचा नायलॉन मांजा जप्त केलाय. या प्रकरणी एका संशयित आरोपीला अटक केली. शहरातील आझाद चौकात खाटी किराणा दुकान येथे प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री होत असल्याची माहिती शहादा पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी दुकानावर छापा टाकला. यावेळी दुकानातून 1,05,520 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस नाईक भरत उगले यांच्या फिर्यादीवरून आरोपी मोमीन अफजल मोहम्मद यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस हवालदार दिनकर चव्हाण, अनमोल राठोड यांनी केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माया राजपूत करीत आहे. पोलिसांनी अचानक केलेल्या कारवाईमुळे नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांमध्ये घबराट उडाली असून यापुढे शहरात या प्रतिबंधित मांजाची विक्री करताना आढळून आल्यास कठोर कारवाई केली जाईल. विक्रेत्यांनी सदर मांजा विकू नये व पतंगप्रेमी नागरिकांनी या मांजाची खरेदी करू नये, असे आवाहन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी केले आहे.